amravati बस स्थानकावर आज दुपारी घडला एक भन्नाट प्रकार. पती पत्नीच्या भांडणाने बस स्टँडवर चांगलाच गोंधळ उडवला. एवढंच नाही तर भांडणात तिसरा पडला भारी. ऑटो चालकांनी मध्यस्थी केली आणि त्यालाही बसल्या बुक्क्या. पण या सगळ्या गोंधळात राजापेठ ठाणेदार पुनीत कुलट यांनी शांततेत घेतले सूत्र हातात आणि सोडविला हा कौटुंबिक रणधुमाळीचा खेळ.
amravati बस स्थानकाच्या बाहेर दुपारी 3 वाजताच्या सुमारास पती पत्नींमध्ये जोरदार वाद झाला. पाहता पाहता हा वाद इतका वाढला की पतीने पत्नीला लाथा बुक्क्यांनी बेधाम मारहाण केली. ही धक्कादायक घटना पाहून आसपास असलेल्या काही ऑटो चालकांनी धाव घेत पत्नीला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र पतीने संतापाच्या भरात त्या ऑटो चालकांनाही मारहाण केली आणि थेट म्हणाला, माझ्या बायकोला मी काहीही करेन, तुम्ही मध्ये बोलणारे कोण? घटनास्थळी गोंधळ वाढत चालल्याने बस स्थानक परिसरात चांगलीच गर्दी झाली आणि वाहतुकीलाही अडथळा निर्माण झाला. दरम्यान राजापेठ पोलीस स्टेशनचे ठाणेदार पुनीत कुलट यांनी माहिती मिळताच हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पती पत्नीला शांत केले. ऑटो चालकांना घटनास्थळावरून बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. पुनीत कुलट यांनी समुपदेशन करून पती पत्नीचा वाद मिटविण्यात महत्वाची भूमिका बजावली. या घटनेमुळे बस स्थानकावर मोठा गोंधळ होण्यापासून परिस्थिती नियंत्रणात आली.
वो लेडीज को मार रहा था आदमी. मैंने जान तो बोला, दादा जाऊ दे म्हणून, काय मारू राहिले यांना. ते आमच्या अंगावर डायरेक्ट भिडून गेले, मारहाण केलं आम्हाला.
पती पत्नीचा वाद आणि त्यात तिसऱ्याची मारहाण या घटनेमुळे बस स्थानकावर थोडा वेळ तणाव निर्माण झाला होता. पण राजापेठ ठाणेदार पुनीत कुलट यांच्या तात्काळ कारवाईने परिस्थिती हाताळली गेली आणि शांती पुन्हा प्रस्थापित झाली. अशा घटना घडल्यास नागरिकांनी त्वरित पोलिसांना माहिती द्यावी आणि स्वतःहून हिंसेत न पडण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.